1 जानेवारी पासून मी परत एकदा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात कुजबूज करायला येणार आहे. हसा आणि हसत राहा, हा संदेश मी. हाय तेजस दादा, सीझन 2 कधी येणार आहे? सीझन 2 आला सुद्धा आणि संपला सुद्धा भाऊ. बिग फॅन बाई, धन्यवाद. तर सगळ्यांची सकाळ कशी झाली? माझी सकाळ अशी झाली, तर मित्राकडे आलोय लग्नाला त्याच्या. भांडे आपट, पातिला आदळ, एक आंघोळीला गेले. हा, काय सांगू, इथं एवढी गर्दी. नाव घे माया. तर एवढ्या गर्दीमध्ये मी फसलोय. <coughs> व्लॉग टाकणार आहे दादा, व्लॉग टाकणार आहे, उद्याचा व्लॉग शूट करणार आहे. 1 जानेवारी पासून मी परत एकदा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात कुजबूज करायला येणार आहे. हसा आणि हसत राहा, हा संदेश मी. हाय तेजस दादा, सीझन 2 कधी येणार आहे? सीझन 2 आला सुद्धा आणि संपला सुद्धा भाऊ. बिग फॅन बाई, धन्यवाद. तर सगळ्यांची सकाळ कशी झाली? माझी सकाळ अशी झाली, तर मित्राकडं
बनाकर दो दो.
व्लॉग टाकणार आहे दादा, व्लॉग टाकणार आहे, उद्याचा व्लॉग शूट करणार आहे. 1 जानेवारी पासून मी परत एकदा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात कुजबूज करायला येणार आहे. हसा आणि हसत राहा, हा संदेश मी. हाय तेजस दादा, सीझन 2 कधी येणार आहे? सीझन 2 आला सुद्धा आणि संपला सुद्धा भाऊ. बिग फॅन बाई, धन्यवाद. तर सगळ्यांची सकाळ कशी झाली? माझी सकाळ अशी झाली, तर मित्राकडे आलोय लग्नाला त्याच्या. भांडे आपट, पातिला आदळ, एक आंघोळीला गेले. हा, काय सांगू, इथं एवढी गर्दी. नाव घे माया. तर एवढ्या गर्दीमध्ये मी फसलोय, म्हणून कुठेतरी आता म्हटलं काय करू, काय करू, काय करू, म्हटलं जरासं आपल्या पब्लिक सोबत बोलू. लय दिवस झालो मी लाईव्हला नाही आलेलो, नाही का? तेजस दादा, तुमची जीएफ सेजलताई आहे का? नाही, अजिबात नाही. बोले चुडिया बोले कंगना. दुसरा व्हिडिओ. हे तेज, हाय तेजस बाबा, big fan forever in our hearts, photo frame. Thank you boss, you are amazing actor. Thank you, thank you, thank you. Reaction खूप आवडते. Thank you, thank you. पुढचा एपिसोड केव्हा येणार आहे? पुढचा एपिसोड आता नवीन स्टोरी काहीतरी बघतो, विचार करतो आम्ही सगळे, मग नंतर न बघू आपण, पण येईल, लवकर येईल. ईशा कोण बोलणार? हा, टॅटू आहे हातावर. बरोबर.
भाई, मजा आया देखने में video. Thank you boss. Tejas दादा, तुझ्या जीएफचं नाव?
15 जण पाहतात.
Body language, body language, but काय? You are so cute. Prachi Sutar, thank you Prachi. तर मित्रांनो, मला सांगा, 31 डिसेंबरला कोण कोण वल्ला कार्यक्रम करणार आहे? अरे म्हणजे वल्ला कार्यक्रम म्हणजे आता काय, जाऊ द्या, नका सांगू कोणी. सगळ्यांचं काय डिसाईड झालंच असणार, विला वगैरे कोण, आ? विलाला कोण कोण जाणार आहे? विलाला कोण कोण जाणार आहे विलाला? जिम कशी चालू आहे दादा? जिम जातोय, जिमला आता सध्या रेग्युलर जिम चालू आहे. जसं शूट संपलंय, फोकस फक्त जिम वरती आहे. You are so cute, thank you. सगळेच करतील भाई वल्ला कार्यक्रम. मग एकादशी आहे. तिच्या आईच्या गावात, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आज एकादशीला काय बाबा, कोणी कोणी खाणार माहिती का? चिकन खाणारच आहे आज. आता काय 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 म्हणते माहिती का? देव बोलला का आपल्याला चिकन खाऊ नका एकादशीला? देव बोलला का आपल्याला एकादशीला उपवासच धरा? असं बोलणार हे होणार पार्टीमध्ये पोरांमध्ये. तेजस भाई, कोल्हापूरला या कधीतरी. येतो ना मिसळ खायला झणझणीत कोल्हापूरला. न्यू सिरीज नाही येणार आहे का? येणार आहे न्यू सिरीज. खूप चांगली रील बनवतो तू.
आज कुठं आहे?
Thank you boss, thank you. Hello Tejas भाई.
ए विहान.
Big fan. Thank you boss.
Vihaan.
तर मंडळी,
जाऊ दे मग.
तू खाशील, तू खाशील. आम्ही हिंदू आहे. मी पण हिंदू आहे रे दादा.
36 जण झाले ना भाई. 36 जण झाले.
पंढरपूरमध्ये कधी येतोय? माझा विषय कसा आहे माहिती का? माझं देवदर्शन लवकर घडतच नाही, असा सीन आहे. मला देव कुठे बोलावतात माहिती आहे का? आमच्या गावातले जेवढे मंदिर आहे ना, तिथपर्यंतच मर्यादा आहे. देव बोलतात की बाबा तू इथेच राहा, इथपर्यंतच ये. मी आज बाहेर आहे, मित्राच्या घरी आहे, म्हणून आहे ना येड्यासारखं करू नाही शकत आहे. नाही तर मग आपल्या घरी असतो ना, मग तुम्हाला माहिती आहे, मग बोले चुडिया बोले कंगना हाय मैं हूँ.
44 जण पाहतात.
घरचे सोडत नाही, सांग ना. अरे वायबी, आता काय करू, तुला रात्रीच बोललो होतो मी. कोल्हापूरला या तांबडा पांढरा प्यायला. मला आळणी आवडतं जास्त असं. शिरूरला कधी येतोय रे? कोणी कॅफे मध्ये आहेस? नाही रे भाई, मित्राच्या हळदीला आलोय. आता त्याचं उद्या नाही परवा लग्न आहे, परवा. थंडी आहे का रे तुमच्याकडं? अक्षय दादा काय बोलतोय? मी तुझी खूप मोठी फॅन आहे. Thank you. तू 90 पितो का? मला याच्यावरून संबाटाचा रॅप आठवला. तू 90 पिऊन भाई बन, मी पटेले शुद्धीत. मुंबईला ये कधीतरी. परवा चालू होतो मी मुंबईला, आहे ना भाई. तू लाईव्ह का आला नाही इतके दिवस? सॉरी यार, मी आहे ना खूप थकलो होतो माहिती का. त्या दिवशी एवढा रडलो ना, रडून रडून आहे ना मला ताप आला होता. ताप आला आणि डायरेक्ट मी घरी गेलो, झोपलो. तू कोणत्या गावचा आहेस? मी पुण्याला राहतो की. आज कुठं बसायचं भावा? आज कुठं नाही बसायचं. आज नाही, 31st आज आहे का? ना, आज 30 तारीख आहे का? का 31 तारीख आहे? 31 ना? हा बरोबर, म्हणजे आज 31st आहे. म्हणजे आज सगळ्यांचे वल्ला कार्यक्रम होणार आहे.
एकावन्न दिन थांबायला हे जॉईंट.
यासारखे नंतर तुझा नंबर आहे भाई. धन्यवाद भावांनो, धन्यवाद. तर मित्रांनो, मी आता आंघोळ करून घेतो. रात्रीपासून पारोस आहे, शर्ट पण नाही बदलला जसं गावाकडे आलो मित्राच्या हळदीला. स्वेटर पण आहे वरनं. आता काय करतो मी माहिती का, आंघोळ करून घेतो आणि आंघोळ केल्यावरती ना कडक व्हाईट शर्ट घालतो. इकडे तिकडे बघतो कोणी हाय का आज, कोणी हाय का आज, म्हणजे कशाला सोबत थांबायला, एकटा कुठं थांबू लग्नांमध्ये. भाऊ हातावरचा टॅटू दाखव ना प्लीज. हे बघ, 1 2, हे बाई माग नाही घेता येणार, थांब. तर मित्रांनो मी आता जातो, तुम्हाला सगळ्यांना भेटतो. आज तर नाही भेटणार कारण आज 31st आहे, आज नाही भेटणार.
आहे ना. पण अटकवले ना पायपाला.
डबकी दोन थोडं खाली दाराला. पहा ना, जा ना जरा पुढे. ते मोठे डबे, मोठा आणखी ह्याच्यापेक्षा मोठा.
टायगर जिंदा आहे. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आलोय पुण्यांदा एकदा तुम्हाला सगळ्यांना भेटायला बुवा. तर काय म्हणताय?
अरे मध्ये ये ना, मध्ये जोड द्या म्हणून.
<coughs> ब्लॉग टाकणार आहे दादा, ब्लॉग टाकणार आहे, उद्याचा ब्लॉग शूट करणार आहे. 1 जानेवारी पासून मी परत एकदा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात कुजबूज करायला येणार आहे. हसा आणि हसत राहा हा संदेश मी हाय तेजस दादा, सीझन 2 कधी येणार आहे?
आला काय धावतच
सीझन 2 आला सुद्धा आणि संपला सुद्धा भाऊ.
हे ते बघ तिकडे वडा.
बिग फॅन भाई, धन्यवाद.
इकडे ना.
तर सगळ्यांची सकाळ कशी झाली?
इकडे ना.
माझी सकाळ अशी झाली, तर मित्राकडे आलोय लग्नाला, त्याच्या भांडे आपट, पातीला पातीला आदळ, एक आंघोळीला गेले.
काय करतो?
हा, काय सांगू, इथं एवढी गर्दी.
ये ना, काम आहे.
नाव घे माया. तर एवढ्या गर्दीमध्ये मी फसलोय, म्हणून कुठेतरी आता म्हटलं काय करू काय करू काय करू, म्हटलं जरासं आपल्या पब्लिक सोबत बोलू. लय दिवस झालो मी लाईव्हला नाही आलेलो, नाही का? तेजस दादा, तुमची जीएफ सेजलताई आहे का? नाही, अजिबात नाही. बोले चुडिया बोले कंगना. दुसरा व्हिडिओ. हे तेजू, हाय तेजस बाबा, big fan forever in our hearts, photo frame. Thank you boss, you are amazing actor. Thank you, thank you, thank you. Reaction खूप आवडते. Thank you, thank you. पुढचा एपिसोड केव्हा येणार आहे? पुढचा एपिसोड आता नवीन स्टोरी काहीतरी बघतो, विचार करतो आम्ही सगळे, मग नंतर न बघू आपण, पण येईल, लवकर येईल. ईशा कोण बोलणार? हा, टॅटू हातावर, बरोबर. भाई मजा आया देखने में video.
लाईव्ह संपत आले, public आले.
Thank you boss. Tejas दादा, तुझ्या जीएफचं नाव?
55.
Body language, body language, but काय? You are so cute Prachi Sutar. Thank you Prachi. तर मित्रांनो, मला सांगा, 31 डिसेंबरला कोण कोण वल्ला कार्यक्रम करणार आहे? अरे म्हणजे वल्ला कार्यक्रम म्हणजे आता काय, जाऊ द्या, नका सांगू कोणी. सगळ्यांचं काय डिसाईड झालंच असणार. विला वगैरे कोण, आ? विलाला कोण कोण जाणार आहे? विलाला कोण कोण जाणार आहे? विलाला. जिम कशी चालू आहे दादा? जिम जातोय, जिमला आता सध्या रेग्युलर जिम चालू आहे. जसं शूट संपलंय, फोकस फक्त जिम वरती आहे. You are so cute, thank you. सगळेच करतील बाई वल्ला कार्यक्रम. मग एकादशी आहे. तिच्या आईच्या गावात. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आज एकादशीला काय बाबा, कोणी कोणी खाणार माहिती का? चिकन खाणारच आहे आज. आता काय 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 म्हणते माहिती का? देव बोलला का आपल्याला चिकन खाऊ नका एकादशीला? देव बोलला का आपल्याला एकादशीला उपवासच धरा? असं बोलणार हे होणार पार्टीमध्ये पोरांमध्ये. तेजस भाई, कोल्हापूरला या कधीतरी. येतो ना मिसळ खायला झणझणीत कोल्हापूरला. न्यू सिरीज नाही येणार आहे का? येणार आहे न्यू सिरीज. खूप चांगली रील बनवतो तू. Thank you boss, thank you. Hello Tejas भाई, big fan. Thank you boss, thank you. जय श्रीराम. तर मंडळी, तू खाशील, तू खाशील. आम्ही हिंदू आहे. मी पण हिंदू आहे रे दादा. पंढरपूरमध्ये कधी येतोय? माझा विषय कसा आहे माहिती का? माझं देवदर्शन लवकर घडतच नाही, असा सीन आहे. मला देव कुठे बोलावतात माहिती आहे का? आमच्या गावातले जेवढे मंदिर आहे ना, तिथपर्यंतच मर्यादा आहे. देव बोलतात की बाबा तू इथेच राहा, इथपर्यंतच ये. मी आज बाहेर आहे, मित्राच्या घरी आहे, म्हणून आहे ना येड्यासारखं करू नाही शकत आहे. नाही तर मग आपल्या घरी असतो ना, मग तुम्हाला माहिती आहे, मग बोले चुडिया बोले कंगना हाय मेहून.
घरचे सोडत नाही, सांग ना. अरे वायबी, आता काय करू, तुला रात्रीच बोललो होतो मी. कोल्हापूरला या तांबडा पांढरा प्यायला. मला आळणी आवडतं जास्त असं. शिरूरला कधी येतोय रे? कोणी कॅफे मध्ये आहेस? नाही रे भाई, मित्राच्या हळदीला आलोय. आता त्याचं उद्या नाही परवा लग्न आहे परवा. थंडी आहे का रे तुमच्याकडं? अक्षय दादा काय बोलतोय? मी तुझी खूप मोठी फॅन आहे. Thank you. तू 90 पितो का? मला याच्यावरून संबाटाचा रॅप आठवला. तू 90 पिऊन भाई बन, मी पटेले शुद्धीत. मुंबईला ये कधीतरी. परवा आलो होतो मी मुंबईला, आहे ना भाई? तू लाईव्ह का आला नाही इतके दिवस? सॉरी यार, मी आहे ना खूप थकलो होतो माहिती का. त्या दिवशी एवढा रडलो ना, रडून रडून आहे ना मला ताप आला होता. ताप आला आणि डायरेक्ट मी घरी गेलो, झोपलो. तू कोणत्या गावचा आहेस? मी पुण्याला राहतो की. आज कुठं बसायचं भावा? आज कुठं नाही बसायचं. आज नाही, 31st आज आहे का? ना, आज 30 तारीख आहे का? का 31 तारीख आहे? 31 ना? हा बरोबर, म्हणजे आज 31st आहे. म्हणजे आज सगळ्यांचे वल्ला कार्यक्रम होणार आहे. यासारखे नंतर तुझा नंबर आहे भाई. धन्यवाद भावांनो, धन्यवाद. तर मित्रांनो, मी आता आंघोळ करून घेतो. रात्रीपासून पारोस आहे, शर्ट पण नाही बदलला जसं गावाकडे आलो मित्राच्या हळदीला. स्वेटर पण आहे वरनं. आता काय करतो मी माहिती का, आंघोळ करून घेतो आणि आंघोळ केल्यावरती ना कडक व्हाईट शर्ट घालतो. इकडे तिकडे बघतो कोणी हाय का आज, कोणी हाय का आज, म्हणजे कशाला सोबत थांबायला, एकटा कुठं थांबू लग्नांमध्ये. भाऊ हातावरचा टॅटू दाखव ना प्लीज. हे बघ, 1 2, हे बाई माग नाही घेता येणार, थांब. तर मित्रांनो मी आता जातो, तुम्हाला सगळ्यांना भेटतो. आज तर नाही भेटणार कारण आज 31st day, आज नाही भेटणार.